पुण्यासाठी 40 मिनिटं लागणार, 2500 आणि 3 ते 4000 तिकीट दर. विमानानं मुंबईला 1.25 तासात पोहोचाल, एअरपोर्टला तासभर आधीच जावं लागेल. सोलापुरातून लवकरच विमानसेवा सुरू होणार असून सुरुवातीला solapur ते पुणे तसेच solapur ते मुंबई या मार्गावर विमाने उड्डाण घेतील. एअरपोर्टच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार solapur ते पुणे हा 250 किलोमीटरचा हवाई प्रवास अवघ्या 40 मिनिटांचा असेल. solapur ते मुंबई हा 375 किलोमीटरचा हवाई प्रवास 1.25 तासाचा असेल. विशेष म्हणजे पुण्यासाठी कमीत कमी 2 ते 2500 रुपये तर मुंबईसाठी 3 ते 4000 रुपये तिकिटांचे प्रस्तावित दर असतील. महापालिका आयुक्तांमुळे तिढा सुटणार. वन विभागाच्या जागेतून जलवाहिनी टाकण्यासाठी आता नवा पर्याय. या 3 ग्रामपंचायतींचा घ्यावा लागणार ठराव. ZP सीईओंना पत्र. solapur ते उजनी समांतर जलवाहिनीचे काम अंतिम टप्प्यात आहे, पण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व वन विभागाच्या वादात जलवाहिनीसाठी पाकणी, हिवरे व चिखली या गावाजवळील वन विभागाची जागा उपलब्ध होत नसल्याने त्या ठिकाणी काम थांबले आहे. solapur हुबळी अन हॉस्पेटची गाडी सोमवारपर्यंत रद्द, धारवाडलाही ब्रेक. रस्ते मार्गानेच करावा लागणार प्रवास. हुबळी रेल्वे क्षेत्रातील लचाण तडवळ रेल्वे स्थानकाच्या दरम्यान झालेल्या ट्रॅक सेटलमेंटमुळे काही रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. यामुळे धारवाड, solapur सह कर्नाटकला जाणाऱ्या आणि येणाऱ्या काही रेल्वे गाड्या रद्द तर काहींच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. हा बदल 27 ते 30 सप्टेंबर दरम्यान असणार आहे. दरम्यान येथील दुरुस्तीचे काम सुरूच असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. सोलापुरात वाढला माकडांचा वावर, कधी एकटे तर कधी फिरतात झुंडीने. कुमठा नाका कल्याण नगरात आढळले. खाण्याच्या शोधात ठिकाण बदलतात. शहरातील विविध भागांमध्ये माकडांचा वावर वाढला आहे. कधी एकटे तर कधी झुंडीने माकड फिरत आहेत. अद्याप कुणाला इजा केल्याची नोंद नसली तरी नागरिक मात्र भयभीत झाले आहेत. खाण्याच्या शोधात ते शहराकडे येत असल्याचे अभ्यासकांचे म्हणणे आहे. सेंट जोसेफ शाळेमध्ये 9वीतील मुलाला मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी शाळेतील शिक्षकाविरोधात बाल न्याय कायदा व विविध कलमान्वये सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तपासासाठी जयपूरला गेलेल्या पिंपरी चिंचवड पोलिसांवर हल्ला, अंगावर गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न, संशयिताचे पलायन. सायबर क्राईम गुन्ह्यातील संशयिताला पकडण्यासाठी जयपूर येथे गेलेल्या पिंपरी चिंचवडमधील पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. ही घटना गुरुवारी 26 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास घडली. मुलाच्या उमेदवारीसाठी माजी आमदाराची थेट उद्धव ठाकरेंकडे मागणी. राष्ट्रवादीचा विद्यमान आमदार असलेल्या जागेवर ठोकला दावा. मुलाच्या उमेदवारीसाठी माजी आमदारानं थेट उद्धव ठाकरेंकडे मागणी केली असून राष्ट्रवादीचा विद्यमान आमदार असलेल्या जागेवर दावा ठोकला आहे.
कांद्याला 5000 रुपयांचा भाव. solapur बाजार समितीत 183 गाड्या कांदा आवक. नवा कांदाही आता बाजारपेठेत. कांदा घेऊन येणाऱ्या वाहनांना नो थांबा. कृषी उत्पन्न बाजार समितीत शुक्रवारी 27 रोजी 183 गाड्या कांद्यांची आवक होती. त्यात पांढरा कांदा 20 गाड्या होता. solapur बाजार समितीत शुक्रवारी लाल कांद्याला प्रति क्विंटल सर्वाधिक दर 5000 रुपयांपर्यंत मिळाला. बचत गटांमुळे गावागावांमधील अवैध खासगी सावकारीला लगाम. राज्यात 8 लाख बचत गटांमध्ये 73 लाख महिला. दरवर्षी 10,500 कोटींचे कर्ज वाटप. नियमित कर्जफेडीवर 100% व्याज सवलत. कौटुंबिक अडचणीवेळी खासगी सावकारांकडे जाणाऱ्यांची गरज ओळखून 5, 7, 10% व्याजदराने कर्ज द्यायचे आणि परतफेड न केलेल्यांची जागा जमिनी बळकवायचे, अशा प्रकारांना आता आळा बसला आहे. शरम वाटली पाहिजे, तुझा काय बंदोबस्त? शरद पवार आमदार सुनील टिंगरे यांच्यावर संतापले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी वडगाव शेरीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावर अतिशय सडकून टीका केली. रांजणगावला गेल्यावर जसं गणपतीचं दर्शन होतं तसं उद्योगाचं दर्शन होतं.